Veggie कॅप्सिकमसाठी लागणारे साहित्य: ढोबळी मिरची, टमॅटो, कांदा, गाजर, उकडलेले कॉर्न, टमॅटो सॉस, लाल तिखट, मेयोनीज, शेजवान चटणी, मीठ, बटर. कृती: प्रथम एक कढई घ्यावी, मध्ये बटर घालावे. नंतर उभा चिरलेला कांदा घालावा. उभी चिरलेली ढोबळी मिरची घालावी. चिरलेला गाजर घालावे. नंतर या सर्व भाज्या पाच ते दहा मिनिट परतून घ्याव्यात. पाच ते दहा मिनटं झाकण ठेवून भाज्या शिजवून घ्याव्यात. पाच मिनटं झालेले आहेत. आता त्यामध्ये उकडलेले कॉर्न घालूयात. टोमॅटो घालू. परत एकदा हे सर्व मिक्स करून घेऊ घ्यावे. सर्व भाज्या दोन ते तीन मिनिट परतून घ्याव्यात. नंतर त्यामध्ये शेजवान चटणी घालावी. मेयोनीज घालावे. दीड चमचा टोमॅटो सॉस घालावा. आवडीप्रमाणे लाल तिखट घालावे. आवडीप्रमाणे मीठ घालावे. यानंतर सर्व भाज्या मिक्स करून घ्याव्यात. भाजी तयार आहे. चपातीसोबत सर्व करावी.